बँकेत तुमचं प्रकरण नडलं, मॅनेजरला बोलायचं काय खासदाराचं काम आहे का? आता ह्यांच्या आईबापांनी कवा तिथं लोकांशी संपर्कच केला नाही, त्यांना काय माहिती महत्व? कुणाचं माणूस दवाखान्यात ऍडमिट असलं तर त्याला डॉक्टरला बोलून मदत करणं खासदाराचं काम आहे का? एखादी माझी अपंग बहीण इष्टीत जागा मिळत नाही म्हणून फोन करीत असेल, त्यांचं म्हणणं ही चिल्लर काम आहे, ही काय खासदाराचं काम आहे का? मला सांगा, त्या माझ्या अपंग बहिणीचं मतदान जेव्हा लागतंय तेव्हा घ्यायला पळतील का नाही एकाच्या पुढे एक? जेव्हा माझ्या शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही तेव्हा त्याला कर्ज वाट घेताना फोन करू वाटत नाही, खासदाराचं काम आहे का म्हणते? मग येताना घ्यावं लागतं का नाही? मला आपल्याला नम्रपणे सांगायचंय, ओमराजेनं खासदार ही जबाबदारी प्रतिष्ठा म्हणून स्वीकारलेली नाही. ओमराजेनं ही जबाबदारी 18 ते 20 लाख लोकांच्या अपेक्षा म्हणून त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे. हा फरक आहे त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये. आणि ही म्हणते ती फोन केल्यावर काय होतंय, फोन केल्यावर काय होतंय. त्याला म्हणा उगाच 4 तारखेची मतदानाची वाट बघ म्हणावं, 7 तारखेची, आणि 4 तारखेला मत मोजल्यावर तुला ध्यानातील फोन उचलल्यावर काय होतंय म्हणावं, लय ताण घेऊ नको. आता तुम्ही सेल्फी कुणाबरोबर काढता बरं? आपल्या मला जी जवळचा माणूस वाटतंय त्याच्याबरोबर काढता तुम्ही, होय? डाकू बरोबर काढता हो सेल्फी तुम्ही? आता तुमचं कोण काढत नाही त्याला मी काय करू? ती माणूस मला घरातला माणूस समजतंय. ओमराजे आमच्या भावासारखा आहे, ओमराजे आमच्या मुलासारखा आहे, ओमराजे आमच्या नातासारखा आहे, म्हणून काढते ती सेल्फी. ती बी पोटात दुखायले. अरे तुम्ही माणूस म्हणून कधी त्यांच्या जवळच गेला ना, प्रेमानं बोललाच ना हो, तुमच्याच मिजाशीत राहिला, तुमचीच प्रतिष्ठा त्या ठिकाणी वाढवत राहिला. तुम्हाला माणसाचं माणसावर असणारं प्रेम काय कळणार, ती ओमराजेलाच कळू जाणं, म्हणून ओमराजे बरोबर सेल्फी काढते. अजून पुढचं, डॉक्टर पद्मसिंह पाटील मंत्री असताना आपल्या जिल्ह्यात एक कॉलेज मंजूर झालं, मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल. कुठं झालं? मुंबईला. का आदिवासी भाग आहे का मुंबई? मुंबईला नेलं म्हणते. मतदान कोण टाकीत होतो? आपल्या मतावर आमदार व्हायचं, मंत्री व्हायचं, आणि मंत्रिमंडळात गेल्यावर कॉलेज मंजूर झाल्यावर कुठं नेलं? मुंबईला. ही तर काय जनावर राहते ती का? मला सांगा, 83ला जर ती कॉलेज इथं झालं असतं तर तुम्हाला फायदा झाला असता का नाही? मुंबईला जायची पाळी आली असती काय? इथल्या इथं इलाज झाला असता का नाही? हे नेलं मुंबईला, बरं नेलं ती नेलं, सरकारच्या मालकीचं ठेवलं नाही, आपल्या वैयक्तिक पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं ती कॉलेज करून टाकलं. आणि बांधवानो, ओम राजेला 2.5 वर्ष सत्ताधारी पक्षाचा खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली. 2.5 वर्षातलं 1.5 वर्ष कोरोनात गेलंय. कोरोनात ही सगळी बिळात लपून बसली होती. एकटा ओमराजे तुमच्या प्रत्येक गावगाव भेटत होता. आठवत नसेल तर आठवण ठेवा. ओमराजेला 1 वर्ष काम करायची संधी मिळाली. त्या 1 वर्षात धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिवलाच मंजूर केलं, चालू केलं. पुढच्या वर्षी डॉक्टर होऊन आपल्या इथली पोरं पुढच्या वर्षी बाहेर पडायला चालू होते. 3 वर्ष आता कंप्लीट झाले. आणि केलं कुणाच्या मालकीचं? शासनाच्या, 100% शासनाच्या. माझं काम विचारतोय ना, ठळक काम सांगा, ठळक ही म्हणावी ठळक काम तुला. आता गंमत, मी मेडिकल कॉलेजचा विषय उचलला. त्यांना म्हणलं या मेडिकल कॉलेजमध्ये आपल्या भागातल्या एका तरी गरीब शेतकऱ्याचं पोरग डॉक्टर झालेलं दाखवा. 83 पासून किती वर्ष झाली आज? ती 17 आणि 24, 24 आणि 10, 34 आणि 7, 41 वर्ष झाले. 41 वर्षात एक तरी गरीब शेतकऱ्याचं पोरग डॉक्टर पाटलानं त्या मेडिकल कॉलेजला नेऊन फुकट डॉक्टर केलेलं दाखवा. केलं का नाही? का आम्हाला काय मोदी साहेबाचा बांधाला बांध नाही, त्यांचं ना आमचं काय भांडण नाही बांधायचं. पण मला तुम्हाला विचारायचं आहे, सन्माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलं होतं 2022 पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न किती करतो? दुप्पट. मग झालं का नाही दुप्पट उत्पन्न? आज कसं नाही रे झालं म्हणा, नाही तर ईडी लावतोय बघ मागं पुन्हा. नाही कसं म्हणतो? 11,000 रुपये क्विंटल सोयाबीन गेलं का नाही? मग कितीला आणलं? पाम तेल आयात करून, सोयाबीन आयात करून 11,000चं सोयाबीन कितीला आणलं? माझं 5,000 निघायचं आहे का कोण घ्यायला असं? 4,500 रुपये. 11,000चं सोयाबीन 4,500 रुपयाला आणलं, झालं की उत्पन्न दुप्पट. 11,000 वजा 4,500 रुपये, किती रुपयाचा फरक पडला क्विंटलला?
6.5. तरी ती वरचं 500 मोदी शहाच्या नावानं देऊन टाकू आपण. आपल्याला कसं महिन्याला देते ती, तसं त्यांना देऊन टाकू आपण. म्हणजे ती महिन्याच्या महिन्याला माघारी गेलं. आता शिल्लक किती राहिलं? 6,000 रुपये एका क्विंटलला. एका एकरात किती क्विंटल निघतंय सोयाबीन? 6, 10 सोडा, निमल धरू, 5च धरू. वरच 5 क्विंटल सुद्धा त्यांना देऊन टाकू, 5च धरू. क्विंटलला 6,000 रुपये म्हणलं तर 5 क्विंटलचं 5 का बेटा 20 म्हणून नको, डॉक्टर पाटील 40 वर्ष म्हणून तर बसला इथं असा. तुम्हाला हिशेबच कळायला नाही किती वर्ष राहिले ती. 5 का 30, 30,000 रुपये एका एकरात. एकरात 30,000 झालं तर 5 एकराचं 5 तिक 15, 1.5 लाखाचं नुकसान आहे का नाही? 1.5 लाखाचा निब्बर हबाडा खाल्लाय शेतकऱ्यानं, तरी कमीत कमी पकडलंय, एकदम कमी पकडलंय. 1.5 लाखाचा निबर कुचा खाऊन ही पारावर बसलं का शेतकरी? तुला 4 महिन्याचं 2,000 आलं का म्हणून चर्चा करतो. काय गत आहे? 1.5 लाख जास्त आहे का 2,000? ती तर देऊन टाकले की आपण 4 महिन्याचे 2,000, 500 500 महिन्याला. मग अशीच आता 4 महिन्याला 2,000 म्हणलं तर महिन्याला किती? 500. महिन्याला 500 म्हणलं तर दिवसाला किती? 16-17च्या मध्ये येते, पण 17 धरू आपण. 17 रुपयात काय येतंय रोजचं सांगा मला. ती एका शेतकऱ्याला विचारला औषधातल्या, म्हणला दादा त्याच्यात अजून 3 टाकलं तर 3 इमल येतात म्हणले. घ्या इमल. आहार शेतकरी सन्मान. अरे त्या शेतकऱ्याचं सोयाबीन तुम्ही पाडायसाठी पामतेल आयात करता, सोयाबीन आयात करता. तुम्ही कारण सांगता की 11,000 रुपये क्विंटलला गेलं की महागाई वाढती. त्या शेतकऱ्याचा कांदा 60 रुपयाला गेला की कांद्यावर काय करता? निर्यात बंदी आणता. ती शेतकरी अक्षरशः कांदा उकंड्यात फेकून देत आहे, तेव्हा त्याला विचारित ना किती रुपये लागला म्हणून. ही बिसलेरी बाटलीचं पाणी 20 रुपये लिटर आहे आणि गाईच्या दुधाचा भाव शेतकऱ्याच्या 27 रुपये लिटर आहे. ही जर शेतकऱ्याची अवस्था असेल तर मला त्या सरकारला विचारायचंय की महागाई फक्त शेतकऱ्यांना पिकवलेल्या वस्तूचे भाव वाढल्यावरच होती, तर मग मला त्यांना विचारायचंय, अदानीच्या एका सिमेंटच्या पोत्याचा भाव 200 रुपये होता 2014ला, आता अदानी 450 रुपयाला सिमेंटचं एक पोतं विकतंय. त्याला का म्हणत ना हो अदानी मामा, अदानी मामा 450 विकू नको, महागाई वाढती, तू सुद्धा किती नाही विक म्हणतेत का हो त्याला 200 नाही. अंबानीच्या स्टीलचा भाव 30,000 रुपये टन होता 2014ला, आता किती गेलाय?
63,000 ते 70,000 रुपयाच्या घरात. त्याला म्हणतात का अंबानी मामा अंबानी मामा 30,000 नाही, महागाई वाढते. कुठल्या उद्योगपतीने आत्महत्या केली का? मग त्याच्या वस्तूचे भाव कमी केले तर फरक पडला नसता. पण जी शेतकरी आत्महत्या करते त्याच्या वस्तूचे भाव मात्र दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी पाडले जाते. आणि म्हणून मला तुम्हाला विचारायचंय, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं नाही भावानो, पण जी नांगरणाचा भाव 2014ला 800 रुपये एकर होता, आज 2200 रुपये एकरच्या घरात आहे. जी डीएपीचं पोतं तुम्हाला 2014ला 450 रुपयाला भेटायचं, आज 1600 रुपयाला पोतं भेटतंय. मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, उत्पन्न दुप्पट झालं नाही, उत्पन्न तेवढंच राहिलं. 2014ला होतं 4,500 रुपये भाव, आज 4,500च आहे, पण उत्पादन खर्च दुप्पट. मग मी हा प्रश्न संसदेत मांडायचा का नाही? ह्या तुमच्या पट्ट्या खासदारानं त्याच्या तोंडावर सांगितलं की तुम्ही शेतकऱ्याला आत्महत्या करायला लावणारं धोरण सरकार राबवतंय, ही धोरण बदला. ही सांगणारा तुमचा एकमेव खासदार होता. आता जी मोदी मोदी म्हणून येलेत का, आता 45 वर्ष यांच्या मंत्रिपदावर तर मतं मागू शकत नाही, म्हणून कुणाचं नाव पुढे करायलेत? मोदीचं. काय भाषण करतील माहिती आहे का? हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमारी देश जो तरक्की कर रहा है, उस तरक्की के अवसर को, अरे हमारे इधर कांटा निकलना रहा ना, इसका कौन बात करने का? तिथं तोंड चाटकं बोलायला कुणाला बी येत आहे, पण वस्तुस्थिती मांडणारा माणूस तुम्हाला पाहिजे का तोंड चाटकं बोलणारा माणूस पाहिजे, ह्याची निवड तुम्हाला उद्याच्या 7 तारखेला करायची आहे आणि तो निर्णय तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. भाई और बहनों, महंगाई कम हुई की नहीं हुई? म्हणा की हुई. गॅसचं सिलेंडर 450 ला घेत होता, आता कसं वाटतंय आता? माझ्या महिला भगिनीला विचारा, आपण आठवडी बाजार करता. आठवड्याचा किराणा 2014ला जेवढ्या पैशात येत होता तेवढ्या पैशात आता येतोय का? अरे 60 रुपयाचं डिझेल तुम्ही 97 रुपयाला नेलं, 70 रुपयाचं पेट्रोल तुम्ही 108 रुपयाला नेलं. आता मला सांगा, महंगाई कम हुई की नहीं हुई? ये है मोदी की. आणि शेतकऱ्यांना तुम्ही दम खाऊ नका. आपकी बार 400 पार करा, पुन्हा सोयाबीन 2000 काय लावतोय, काय काळजी करू नका. पुन्हा मी हितच आहे, मी हितच आहे पुन्हा. हा बांधवानो, ही शेतकऱ्याची परिस्थिती आहे. पोरांना रोजगार तर सगळ्याला आहेत का नाही? एक सुद्धा बेरोजगार नाही. उगा आज माझी सभा आहे म्हणून सुट्टी टाकून आला तुम्ही इथं, लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या सोडून. बरं, सगळ्या नोकऱ्याला येते.
हाय करा नोकऱ्या. ह्याच्यावर बोलायचं का नाही? मग ह्याच्यावर बोललं, खरं बोललं की राग येतो. बाबांनो, ही पद्धत आपली नाही. जिथं चुकताय तिथं चुकतायच म्हणणार. मी बोललो तुम्ही हायवे केले तर आनंद आहे, अरे पण नदीजोड प्रकल्प करा की आमच्या शेतकऱ्याला द्या ना शाश्वत पाणी. तुम्ही त्या आसाम बिहार सारख्या राज्यात पाणी जास्त झाल्यामुळं जमीन वाहून जाते, आमच्याकडे दुष्काळ असल्यामुळे त्या ठिकाणी पिकत नाही. आज मराठवाड्यासारखा महाराष्ट्रातला विभाग आहे, राजस्थान सारखं राज्य आहे, नदीजोड प्रकल्प करा, 20,000 कोटी नाही 40,000 कोटी खर्चानं. पण पहिल्यांदा कुणाला तुम्ही लक्ष द्या का? 70% लोक शेतीवर अवलंबून आहे. आणि शेतकऱ्याच्या खिशात पैसा आला तर सगळ्याचे धंदे तेजीत चालते, आणि शेतकऱ्याच्या खिशात पैसे नसते तर चलत नाही. बांधवानो, हे मला कुठवर पारायण करून लय आहे पारायण रातभर केलं तर चालायचं नाही, सप्ताह टाकून रोज कीर्तन घ्यावं लागेल 4 तास, संपत नाही. हा, आणि मला विचारते ओमराजे तुमचं ठळक काम सांगा. म्हणलं बरं झालं बाबा, ठळक काम सांगायला पाहिजे. आता डॉक्टर पाटलानं काय तुमचा जिल्हा 5 वर्षात असा चमचमा चमचमा करून टाकला होता काय की त्याचं विचारित नाही ती, 40 वर्ष मंत्री होता त्याचं सांगत नाही ती. बांधवानो, ह्या पद्धतीची माणसं आहेत. आता मला आपल्या सगळ्याला कामाच्या बाबतीत सांगायचंय, ओमराजेनं RDSS योजनेच्या अंतर्गत 1303 कोटी रुपये मंजूर केलेत आणि त्याच्यामधून 40 नवीन ट्रान्सफॉर्मर, पाऊस यायला तुम्ही यावर जरा सगळे, 40 नवीन ट्रान्सफॉर्मर, 38 ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर, 2250 शेतकऱ्याचे डीपी आणि 1550 जी 63ची डीपी होती ती 100 करायचा निर्णय घेतलाय. जवळपास आपण 1303 कोटी रुपये खर्च करून ही सगळी कामं आपल्या ह्या जिल्ह्यात करणार आहेत. ही कामं झाल्याच्या नंतर लाईटच्या बाबतीत आपल्या इथं कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. हे ठळक काम आहे ओमराजेचं दुसरं. आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतनं 133 किलोमीटरच्या कामासाठी 89 कोटी रुपये खर्च आपण 5 वर्षात केले, तीही कामं पूर्ण झालेली आहेत. आपल्या सगळ्यांना सांगायचंय, 30 54 50 54 मधून 4 कोटी 25 लाख रुपये निधी त्या ठिकाणी आपण ह्या धाराशिव तालुक्याला दिलाय. खासदार निधीमधलं 3 कोटी 8 लाख रुपये आपण धाराशिव तालुक्याला दिलाय. जनसुविधेमधलं 1 कोटी 25 लाख रुपये दिलेत. 25-15 मधलं 40 लाख रुपये दिलेत. आणि बाबांनो, ही सगळा जो पैसा आहे, ही पैसा कोणाचा आहे? ओमराजेनं गोरगरवाडची जमिनी कोण दिलेत का? जनतेचा. जीएसटी भरताव का नाही? सदरा घ्या जीएसटी, पॅन्ट घ्या जीएसटी, मोबाईल घ्या जीएसटी, खताचं पोतं घ्या, माणूस वर गेला पोचवायचं सामान घ्या जीएसटी. म्हणजे पैसे कोणाचे आहेत?
तुमचे पैसे तुमच्यासाठी खर्च केले तर आम्ही भूषण फुकट हाणायचं कारण नाही. मला वाटतंय तिथं उपकाराची जाणीव नसली पाहिजे, कर्तव्याची जाणीव असली पाहिजे. आणि ओमराजे कर्तव्य म्हणून एकाही कामाचं ओमराजेने उद्घाटन केलं नाही, कारण पैसे तुमचे, काम तुमच्यासाठी केलं. पण ही येडगाबा वाटायला लागलं, मॅच केलं काय सगळं, म्हणून फक्त काम सांगितले. तर अजून आहेत दिव्यांग लोकांसाठी 4 कोटी 61 लाख रुपयाचं साहित्य खासदार तयार झाल्यापासून 76 पासून वाटप होत आहे. पण ही योजना फक्त ओमराजेनं पहिल्यांदा राबवली. आणि माझ्या अपंग बांधवाला 3 चाकी सायकल, इलेक्ट्रिक सायकल, कानानं ऐकायची मशीन, कृत्रिम हात, कृत्रिम पाय, तुमची कमोड चेअर, व्हील चेअर ह्या वस्तू त्या ठिकाणी 4 कोटी 61 लाख रुपयाच्या मोफत त्या ठिकाणी ओमराजेनं वाटप केल्यात. बांधवानो, मी काम करणारा कार्यकर्ता आहे. माझं 24 तास वेळ हा सामान्य लोकांसाठी आहे, कारण माझे 10 कारखान्यांनी 20 संस्था नाही. मी 24 तास तुमच्यासाठी दिले आणि पुढेही द्यायची तयारी आहे. आणि म्हणून उद्या तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीसाठी हक्कानं मत मागतोय, हक्कानं मत मागतोय. आणि ज्याने मंत्री म्हणून 45 वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व केलं ते डॉक्टर पाटील मात्र 2009 ची लोकसभा लढवत असताना श्रीमंत खासदाराच्या यादीत नंबर 3 ला गेले. मग माझा प्रश्न इथल्या सामान्य माणसाला आहे की 45 वर्षाच्या मंत्रिपदाचा फायदा नेमका जिल्ह्याला झाला का पद्मसिंह पाटील कुटुंबाला झाला? बरं, डॉक्टर पाटलाच्या कुटुंबाला उघडच आहे. 45 वर्ष ज्या पवार साहेबांनी यांना मंत्री केलं त्या पवार साहेबाला एका रात्रीत सोडून हे कुठे गेले? भारतीय जनता पार्टीत. का गेले इकडून तिकडं? म्हणले आम्हाला विकास करायचा आहे. हे बरोबर आहे का चूक आहे? आता गंमत बघा, शरद पवार साहेबाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून भारतीय जनता पार्टीत गेले, कारण सांगितलं विकास करायचा आहे. आता मग भारतीय जनता पार्टीला विकास जमला नाही का? होय, भारतीय जनता पार्टीला विकास जमला का नाही? जमला नाही. म्हणून आता राणादादा भाजपमध्येच आहेत आणि त्यांच्या मंडळी आता कोणत्या पार्टीत आल्यात? चोरलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत. तुम्ही एखादी वस्तू चोरली तर काय भूषणाने हेच का?
होय, अडचणीत. आता गंमत बघा, राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये विकासासाठी, आता हिथं काही विकास चांगला जमला नाही म्हणून परत भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चोरलेली कंसात, त्याच्यात कशासाठी? परत विकास करायसाठी. किती भारी शब्द आहे का नाही विकास. मकरंद अनासपुरेचा सिनेमा बघितला का तुम्ही? देवा देवा मला आमदार कर, तुला सोन्याची टोपी घालतो. देव बी आपल्यासारखं खुश होते. जनता जनता मला मतदान दे, मी विकास करतो. झाला आमदार मकरंद अनासपुरे. आपण जशी विकासाची वाट बघायला होतो तसं देव बघायला लागला वाट. त्याला सोन्याची टोपी कावा येते? पण ती मकरंद अनासपुरे त्यानं गावातलं सोन्या नावाचं एक पोरग हुडकिलं, त्याला घातली टोपी आणि तीच टोपी काढली आणि घातली देवाला. घे म्हणले सोन्याची टोपी. जसं मकरंद अनासपुरेनं सोन्याची टोपी घातली तसं डॉक्टर पाटील घराण्यानं आपल्याला विकास दाखवलाय, विकास. बाबांनो, हा पहिला मुद्दा. आता मला तुम्हाला दुसऱ्या मुद्द्याकडे आणायचंय. 35 वर्ष शरद पवार साहेबांनी, 40 वर्ष, 45 वर्ष मंत्री केलेल्या पवार साहेबालाही रात्रीतून सोडून भाजपमध्ये का? आपलं हाणलेलं गाबा वाचलं पाहिजे ना, नाहीतर ईडी मागायला लागेल ना परत. आणि दुसरं, आता काय राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येत नाही. आपल्याला मंत्री व्हायचं असं तर कुठं जावं लागतंय? कमळाबाईकडे गेली. एका रात्रीत निष्ठा बदलणारी माणसं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला उद्धव साहेबांनी मला एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं. आमच्या पक्षाची सत्ता जात होती, आमच्या पक्षाचं चिन्ह जात होतं, आमच्या पक्षाचं नाव जात होतं आणि पलकड गेलं की 50 खोके भेटत होतं, पण त्याच्यावर लाथ मारून इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीमागे उभा राहिलेल्या ओमराजे दुसऱ्या बाजूला. ही फरक आहे त्याच्यात आणि आमच्यात. दुसरं, भारतीय जनता पार्टी म्हणते घराणेशाही. 2019ला माझ्या जागी चुकून जर राणा पाटील निवडून आला असता खासदार म्हणून, तर खालची विधानसभा कोण लढली असती हो? तेव्हा या अर्चनाताई म्हणते, याचं म्हणणं मला काय, म्हणजे घरातलंच कोण ना कोण तर लढलं असतं. ओमराजे खासदार झाला. या ठिकाणी शंकररावजी बोरकर साहेबाचं आगमन झालंय. टाळ्याच्या गडगडाट आदरणीय शंकरदात्या बोरकरांचं आपण स्वागत करावं. ओमराजे खासदार झाला. खाली आमदारकीची जागा कोणी लढवली हो? कोणी लढवली? कैलास गाडगे पाटील. घराणेशाही नुसती बोलायची नसती, कृतीतनं दाखवायची असते. ओमराजेनं कृतीतनं दाखवून दिलं आणि आज मला स्वाभिमान आहे की ते कैलास पाटील सक्षमपणे आज उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीमागे उभे आहेत. बांधवांनो, एवढ्या दोन गोष्टी तुम्हाला पुष्कळ आहेत की कोण उजवा आहे कोण डावा आहे ती सांगायला. आता पुढचं, आता माझ्या कामाबद्दल काय बोलता येणार? आता माझं फोन घेतलेलं यांना दुःख नाही. म्हणते तर घरकुलाचा हप्ता काढला म्हणजे काय खासदाराचं काम आहे का? आपल्यालाच भूषण सांगते, आम्ही इथली माणसं तिथं घेऊन जातो, नीट करून आणतो. आता तुम्हाला तिची बी गंमत सांगतो. अरे कुठं आहे ती कागद? मी माहितीच्या अधिकारात त्या मेडिकल कॉलेजची माहिती मागितली. म्हणलं डॉक्टर पाटील खरंच खिशातले पैसे खर्च करतोय, माणसं नीट करून आणतोय का बघू तरी म्हणलं आपण, म्हणून माहिती मागवली. महात्मा फुले जन आरोग्य योजना माहिती आहे का तुम्हाला? इलाज हॉस्पिटलला करायचं आणि बिल कुणी द्यायचं? शासनानं. ह्या महात्मा फुले जन आरोग्य योजना ही डॉक्टर पाटलाचं मेडिकल कॉलेज हॉस्पिटल 2012 पासून राबवितोय. 2012 ला 24 लोक उपचार घ्यायला गेले आणि 24 लोकांवर 25 शस्त्रक्रिया केल्या आणि त्या शस्त्रक्रियेचे 2,50,750 रुपये शासनाकडून हिने घेतले. आता गंमत पुढे आहे. 2013ला 16 लोकांवर 138 शस्त्रक्रिया केल्यात. 16 लोकांवर किती? 138. म्हणजे किती खोलपेटिंग केली एका माणसाची. 16 लोकांवर 138 आणि ह्याच्या पोटी 10,13,500 शासनाला बिल सबमिट केलं की आम्ही एवढी खोलपेटिंग केली, आम्हाला पैसे पाठवा. घेतले. त्याच्या पुढची तर लय गंमत आहे. 2014ला 9 लोकांवर 80 शस्त्रक्रिया, 9 लोकांवर अरे ही 9 लोक आम्हाला आणून तर दाखवा, त्याचं काय काय खोलपिटिंग केलं दाखवा तरी म्हणा आम्हाला. ही नुसतं बिल उचलायला दाखवलंय का खरंच काय केलंय? ह्या 9 लोकांवर 11,32,500चं बिल घेतलं. कुणाकडून? शासनाकडून. असं ही पद्मसिंह पाटील कुटुंब, राणा पाटील, अर्चनाताई ह्याने 10 वर्षात 18,23,71,248 रुपये कुणाकडून घेतले? शासनाकडून. पैसे शासनाकडून घ्यायचे ना, आपल्याला भूषण दाखवायचं. फुकट केला बघ तुझं, किती लबाड आहे रे. ह्याचं उत्तर राणा पाटलानं. हो, आणि ती हृदयात काय काय हाय, रक्तात काय काय हाय त्यानं द्यावं जरा, बाकीची वचवच करण्यापेक्षा. याचं उत्तर दे म्हणा. आणि माणसं आणून दाखवू. 8 माणसाची 90 शस्त्रक्रिया काय केल्या ती. बाबांनो, इतकी लबाड मंडळी आहे ती. इतकी जर 18 18 19 19 कोटी फक्त पेशंट न्यायचं तिथं, तुमच्या बी टकोऱ्यावर हात आणि पैशाला पैसा, आणि पुन्हा सांगायचं नीट करून आणलं का नाही. आहा, ही यांच्या मेडिकल कॉलेजची गत. आणि माहितीच्या अधिकारात आहे काय, माझ्या मनचं बोलत नाही. कुणाला पाहिजे असेल तर कॉपी देऊन टाकतो, जरा जाऊन विचारा कस कसं आहे म्हणा कोलपेट ती. हो, ध्यानात आलं का बांधवानो? ही विषय झाला. आता मी बघतोय राणा पाटील कोणत्या पार्टीत आहे? भाजपमध्ये. आणि अर्चनाताई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चोरलेली. आता नवरा बायको वेगवेगळ्या पार्टीत असल्यावर लेकराकडून काय अपेक्षा करणार आपण? मग लेकरू काय म्हणलं, तुला काय माहिती आहे म्हणले, आमच्या रक्तात काय काय राष्ट्रवादी. अरे रक्तात चुकलं तुमचं अजून, रक्तात राष्ट्रवादी, हृदयात काय भाजप, आणि हातात काय शिवसेना. त्याला म्हणलं किडनीत मनसे घाल आणि लिव्हर मध्ये शिंदे गट घाल, म्हणजे तू बाबा कवळी कोणत्या बी पक्षात बोंबलत फिरत जायला मोकळा झाला म्हणायचं. काय काळजी करायचं कारण नाही. आता अजून एक गंमत आहे. राणा पाटील राष्ट्रवादी सोडत असताना म्हणले होते शरद पवार आमच्या हृदयात आहेत. आता राणा पाटलाच्या हृदयात शरद पवार, आणि हृदयावर दगड ठेवून कुठल्या पक्षात गेले? भाजपमध्ये. आणि मल्हार पाटलाच्या हृदयात, त्यांच्या हृदयात भाजप. शरद पवार सुद्धा साहेब सुद्धा म्हणले, अरे अख्खा शरद पवार तुझ्या हृदयात बसला कस काय?
इतकी लबाड आणि लचांड मंडळी महाराष्ट्रानं एवढं खालच्या पातळीला गेलेलं राजकारण कधी बघितलं नव्हतं. तू कोणत्या का पक्षात होणार पण जा, पण खासदारकी तोच लढायची, दुसऱ्या माणसाला विकास करायची अक्कल नाही. बरं ती बरं केशेगावचे रहिवासी नाहीत, नाहीतर सरपंच राणा पाटील, उपसरपंच अर्चनाताई पाटील आणि ग्रामपंचायतचा सदस्य आहेत आपले मल्हार पाटील. घ्या ग्रामपंचायतून. ह्या वृत्तीनं आणि ह्या पद्धतीनं वागणारी माणसं खरंच आपलं भलं करू शकतेत का? हा साधा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. आणि मी तुम्हाला विचारतोय, खासदार म्हणून ओमराजे तुमच्या 5 वर्षाच्या संपर्कात आहे का? आहे का? कुणी बी सांगावं, नाहीतर माझ्या आधी डॉक्टर पाटील बी 5 वर्ष खासदार होतं. किती बाऱ्या केशेगावला आलं रे? किती बाऱ्या आलं? ओमराजेची चौथी पाचवी चक्कर असेल. संसदेत डॉक्टर पाटील किती बोलले? ओमराजे 71 वेळेस, 71 वेळेस. का बोललो? तुम्ही मला फोनवर सांगता आमचं दुखणं, म्हणून बोललो. जर फोनवर बोललो नसतो तर काय गाजर कळालं असतं मला? त्याला सांगा, फोन उचलायचाही फायदा आहे म्हणा, पुढच्या माणसाची अडचण ध्यानात येते, त्याच्यावर मार्ग काढता येते. बांधवानो, लोकसभेत माझी भाषणं ऐकली ती का? आपण मोदीच्या पुढे शिपूट घालून बोलताव का? ठामपणे बोलतो.